त्यांचा टायमिंग आहे three hours and six minutes and five seconds.
माझ्या मनात ऑलरेडी ठरवलेले होते की मी एलिफंटा ते गेटवे पोहणार आहे, ते पण कमीत कमी वेळात. सुरुवातीला मी उतरलो तेव्हा मला थोडे घाबरायला झाले होते. रात्र पण होती आणि थोडे असे मासे पण अंगाला असे लागून जात होते. पण ते पण माझ्या मनात होते की मला करायचं आहे, म्हणून मी मुश्किलींचा सामना केला आणि मा आणि व्यवस्थित माझे इव्हेंट कंप्लीट केले. या सगळ्यासाठी सगळ्यात प्रथम तर मी माझे डाईटवरती कंट्रोल ठेवलं, सगळे जंक फूड वगैरे बंद केलेले. सुरुवातीपासून ते एंडपर्यंत मी माझी स्पीड एकच ठेवलेली आणि मी फास्ट आणि व्यवस्थित इव्हेंट पार केला. मध्ये मध्ये असे विचार येत होते की मासे मासे चावतायत वगैरे असे विचार येत होते, पण तरी माझ्या इच्छेने मी ते इव्हेंट पूर्ण केले. मग मी आधी पूलमध्ये मी पाच तास प्रॅक्टिस करायचो आणि मग त्याच्यानंतर मध्ये मध्ये मी समुद्रात स्विमिंग करायला पण जायचो प्रॅक्टिससाठी.
मी त्याला त्याच्यात प्रोत्साहन देण्याचे ठरवले. गेले तीन ते चार वर्षे झाले तो व्यवस्थित प्रकारे त्याच्या इंटरेस्टने स्विमिंग करतो आणि त्याने आत्तापर्यंत विविध जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये यश संपादन केले आहे. पण असे असूनही त्याला असं वाटत होतं की एकदा तरी आपण समुद्राला गवसणी घालावी, त्याला आपण समुद्रात पोहणं पोहावं असं त्याची इच्छा होती.
डाएटमध्ये भरपूर सारे ड्रायफ्रूट्स, स्पेशली खजूर खजूर आणि बदाम याचं क्वांटिटी वाढवलेली होती. त्याचबरोबर एक अंडी दिवसातनं तो साधारण पाच ते सहा अंडी खायचा, थोड्या थोड्या लाईक तीन तीन वेळेला दिवसातनं. ओके, तर अशा प्रकारे तो डाएट त्याचं अलॉंग विथ आपण जे दोन तीन वेळेला जेवण करतो त्याच्याबरोबर हे सगळं डाएट त्याचं कंटिन्युअसली फॉलो होतो. आणि जंक फूड त्याने टोटली बंद केलेलं होतं ह्या दोन महिन्यामध्ये. सो असं त्याचं डाएट होतं. पण थोडं ॲप्लिकेशन दिलेलं होतं. सो टीचरला पण सांगितलेले होते काही आम्हाला नोट्स वगैरे तुम्ही नंतर प्रोव्हाइड कराल का वगैरे, तर टीचरने पण आम्हाला भरपूर सपोर्ट केलं. आणि मग आता ते नोट्स तो इव्हेंट झाला झाला लगेच कम्प्लिशनला बसलेला आहे. <laughs> त्याचं खूप कौतुक होतं त्यावेळेला, मनामध्ये खूप अभिमान होता की त्याने एवढं सगळं केलेलं आहे.
त्याच्या इच्छेप्रमाणे आम्ही Elephanta to Gateway of India अशा प्रकारचा इव्हेंट करण्याचं त्याने ठरवलं. मग त्यानुसार आम्ही त्याच प्रकारे तयारी चालू केली आणि या तयारीमध्ये त्याचे जी जिमखान्याचे प्रशिक्षक विलास माने सर, रवी सर, जिमखान्याचा स्टाफ आणि त्याचे इतर सहकारी, तसंच समुद्री सरावासाठी स्पेशली संतोष पाटील सर, जे की उरणला समुद्री सराव घेतात, त्यांचे खूप मोलाचे असे मार्गदर्शन मिळाले. आणि तो जवळपास दिवसाला चार ते पाच तास स्विमिंग पूलमध्ये आणि कमीत कमी चार ते पाच वेळा समुद्रावर कमीत कमी चार ते पाच तास असा त्याचा सराव चालायचा.
पुढे माझी इच्छा आहे की मी इंग्लिश चॅनल मला पोहायचं आहे. प्रथम आता जशी माझी डाईट चालू आहे मला तशीच चालू ठेवायची आहे. जंक फूड वगैरे खायचं नाही आणि ती अजून थोडी वाढवायची पण आहे. माझं फूड वगैरे मला अजून थोडं वाढवायचं आहे आणि बॉडीसुद्धा बनवायची आहे असं. आणि त्या सगळ्यासोबत आणि स्विमिंग पण खूप करायचं आहे आणि त्यासोबत सगळ्यात इम्पॉर्टंट अभ्यास हे पण करायचा आहे खूप. माझी दखल World Book of Record India ह्यात आलेली आहे. तीन तास सहा मिनटं हा मला टाईम लागला.